मुंबई पुण्यासह अनेक भागांमध्ये कालपासून पाऊस बरसतोय आणि ही जी पावसाची रीघ आहे ती इथून पुढे आणखी काही दिवस असणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात पाऊस कसा असणार आहे, कुठे कुठे हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर आजचा हवामान खात्याने दिलेला जो अंदाज आहे तो समजून घेण्यापूर्वी आजची आपण सॅटेलाइट इमेज बघणार आहोत. तर ही आजच्या तारखेची सॅटेलाइट इमेज आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे हे जे ढग आहेत, हे जे वारे आहेत ते वाहताना दिसून येत आहेत. मात्र पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असताना ह्या ढगांनी संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो व्यापलेला आहे. इकडे खास करून विदर्भाचा जो पट्टा आहे, मराठवाड्यातले हे जे काही इथले जिल्हे आहेत आणि कोकणातले सुद्धा काही जिल्हे या ढगांच्या खाली आहेत, त्यामुळे या संपूर्ण पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इकडे आपण मगाशी झूम करून बघितलं की इथे इथे आणि हा जो विदर्भातला पट्टा आहे इथे मोठ्या प्रमाणात क्लाउड्स दिसून येत आहेत. आता ह्या सॅटेलाइट इमेजनुसार कुठे कोणता अलर्ट कधी असणार आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि आज महाराष्ट्रातले काही जिल्हे वगळले तर संपूर्ण महाराष्ट्रात आज हवामान खात्याने पावसाचा अलर्ट जारी केलेला होता. येलो अलर्ट आज अनेक जिल्ह्यांना देण्यात आलेला होता. सतर्कतेचा इशारा अनेक जिल्ह्यांना देण्यात आलेला होता. त्यामध्ये विदर्भातल्या या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश आज करण्यात आलेला होता. त्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा अशा या संपूर्ण पट्ट्याचा समावेश होता. तर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, त्याच्या खालोखाल नाशिक, संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रातले हे जिल्हे आणि याचबरोबर मराठवाड्यातला जो पट्टा आहे तिथे सुद्धा आज हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला होता. या येलो अलर्टमध्ये आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणातल्या या जिल्ह्यांचा आणि त्याला लागून असलेल्या घाटमाथ्याचा सुद्धा समावेश होता. तर आता ही जी वातावरणाची स्थिती आपण बघितली, पावसाची स्थिती आपण बघितली, त्यानुसार तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या भागात पाऊस पडतोय का, काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे आठ आणि नऊ तारखेची काय स्थिती असणार आहे, तर आठ आणि नऊ तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. इकडे वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा इथे येलो अलर्ट दिलेला आहे. तर इकडे नाशिकचा जो घाटपट्टा आहे, याचबरोबर नाशिक जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि याच्या खालोखालचे जे सगळे जिल्हे आहेत ज्यामध्ये मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांचा समावेश होतो, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा समावेश होतो आणि कोकणातल्याही काही जिल्ह्यांचा समावेश होतो. तर अशा या संपूर्ण पट्ट्याला आज हवामान खात्याने उद्या हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. आता परवाची काय स्थिती असणार आहे नऊ तारखेची, तर परवा बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. मात्र हा जो पट्टा आहे मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांचा, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा आणि कोकणाला लागून असलेल्या घाटमाथ्याचा, इथे परवा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. याचबरोबर विदर्भात इथून पुढचे सलग तिसरे दिव तिसऱ्या दिवशी सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, त्यामुळे काळजी घेण्याची गरज आहे. आता दहा आणि अकरा तारखेची काय स्थिती असेल, तर दहा आणि अकरा तारखेला सुद्धा महाराष्ट्रात काही भागांमध्ये पाऊस असणार आहे. इकडे आपण बघू शकतो की गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ याचबरोबर अमरावती, अकोला आणि वाशिम हा जो संपूर्ण पट्टा आहे इथे येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. मात्र हा जो पट्टा आहे तो वगळला तर संपूर्ण महाराष्ट्रात, हे वगळता महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस नसणार आहे. ढगाळ वातावरण मात्र असण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट सुद्धा काही ठिकाणी असू शकतो. मात्र अनेक भागांमध्ये कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मात्र ढगाळ वातावरण असू शकतं असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर अकरा तारखेला सुद्धा विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र दहा आणि अकरा तारखेला आठ आणि नऊ तारखेच्या तुलनेने बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस वातावरणाचे पावसाचे कसे असणार आहेत हे आपण या मॅपच्या इमेजेसच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला weather report संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.